नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन विशेष म्हणजे केळीचे भजे कसे तयार करायचे ते तुम्हाला आज करून दाखवणार आहेत. मी तीन ते चार कच्ची केळी घेतलेली आहेत आणि सोलून घेतलेले आहेत आणि असे छोटे छोटे गोल गोलाकाराचे काप तयार करून घेतलेले आहेत. तर मी सर्वात आधी हरभरा डाळीचं पीठ घेणार आहे. तर एक ते दोन वाटी मी हरभरा डाळीचे पीठ घेतलेले आहेत. तर यामध्ये मी हातावर चोळून घेतलेला ओवा टाकणार आहेत. तर मी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे. तर मी तीन ते चार मिरच्या आणि लसूण आणि अद्रकचे काप घेतलेले आहेत. तर मी या पूर्ण ठेचा यामध्ये टाकून घेणार आहे. तर यामध्ये मी छोटा चमचा जिरे, थोडा गरम मसाला आणि चिमूटभर खाण्याचा सोडा आणि थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ हे पूर्ण मी एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आधीच कोरडं पिठामध्ये पूर्ण. तर यामध्ये मी थोडा सांबारसुद्धा टाकणार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक चमचा तेलसुद्धा टाकणार आहे आणि थोडा हिंग. हे पूर्ण मी एकजीव करून घेणार आहे. बघा, मी या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून घेणार आहेत आणि हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. मी अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पीठसुद्धा असं मळून घेतलेलं आहे. तर थोडं घट्टसर ठेवायचं आणि तेलसुद्धा मी तापवायला ठेवलेलं आहे. बघा, मी कच्ची केळीचे गोल काप तयार करून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी ॲड करून घेणार आहेत आणि काटेरी चमच्याच्या साहाय्याने त्यांना यामध्ये अशा पद्धतीने बुडवून घेणार आहेत. आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तर यामध्ये मी सोडणार आहे. तर तर अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण केळी तळून दाखवणार आहे. तर बघा, मी केळीची भजी हे दोघी साईडनं तळून घेणार आहे. तर बघा किती मस्त असे छान टम्म फुगलेले आहेत केळीचे भजी. तर मी ही केळीची क भजी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. बघा, मी काढून घेतलेले आहे भजी आणि मस्त असे झाले सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण केळीची भजी तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण कच्च्या केळीची भजी तयार करून घेतलेली आहेत आणि भजीसोबत मिरची एकदम छान टेस्ट लागतो भजीचा खाण्यासाठी. तर तुम्ही ही भजी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मी तुम्हाला एक भजा कट करून दाखवत आहे. बघा किती मस्त असा झालेला आहे. बघा किती छान आणि मस्त दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील कच्च्या केळीची भजी करून बघा आणि rupali's recipe या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.